नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण जर महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपल्याला एक रुपया भरून गृह उपयोगी भांड्याचा संच हा दिला जाणार आहे. याबाबत शासन निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये गृह उपयोगी संचातील किती वस्तू मिळणार आहे, त्याच्यासाठी अटी काय असणार आहे आणि अर्ज कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपण हा शासन निर्णय या ठिकाणी बघू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणी झालेल्या बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृह उपयोगी वस्तू संच दिला जाणार आहे. म्हणजे आपल्याला भांड्याचा संच हा वाटप केला जाणार आहे. तर यामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तर ते सुद्धा समजून घ्या. तर आपल्याला या ठिकाणी सर्वात प्रथम चार ताट दिले जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला वाट्या दिल्या जाणार आहे आठ. त्याच्यानंतर आपल्याला पाण्याचे ग्लास चार दिले जाणार आहे. पातेले झाकणासह आपल्याला एक दिला जाणार आहे. पुन्हा आपल्याला पातेले झाकणासह एक दिलं जाणार आहे आणि पुन्हा आपल्याला झाकणासह एक पातेले दिले जाणार आहे. म्हणजे आपल्याला एकूण टोटल असे लहान मोठ्या साईजचे तीन पातेले झाकणासह हे मिळणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मोठा चमचा दिला जाणार आहे भात वाटपाकरिता. त्याच्यानंतर आपल्याला मोठा चमचा पुन्हा दिला जाणार आहे वरण वाटपाकरिता आणि त्याच्यानंतर पाण्याचा जग दोन लिटरचा दिला जाणार आहे एक. त्याच्यानंतर आपल्याला सात भाग असलेला मसाला डब्बा दिला जाणार आहे एक. त्याच्यानंतर डब्बा दिला जाणार आहे आपल्याला झाकणासह चौदा इंचाचा एक आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला डबा झाकणासह सोळा इंचाचा एक दिला जाणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा डबा आपल्याला झाकणासह अठरा इंचाचा एक डबा दिला जाणार आहे. म्हणजे आपल्याला एकूण तीन डबे हे दिले जाणार आहे. एक असणार आहे चौदा इंचाचा, दुसरा असणार आहे सोळा इंचाचा आणि तिसरा असणार आहे अठरा इंचाचा. असे आपल्याला एकूण तीन डबे दिले जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक परत सुद्धा दिली जाणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रेशर कुकर पाच लिटरचा दिला जाणार आहे एक. त्याच्यानंतर आपल्याला कढई दिली जाणार आहे स्टीलची एक आणि त्याच्यानंतर आपल्याला स्टीलची टाकी मोठी झाकणासह दिली जाणार आहे. म्हणजे आपण ज्याला टीप म्हणतो तर ती टीप आपल्याला दिली जाणार आहे. असे टोटल एकूण आपल्याला गृह उपयोगी संच तीस संच मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा भांड्याचा गृह उपयोगी संच जर मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार योजनेत नोंदणी केलेली असली पाहिजे. आपण जर नोंदणी केलेली असेल तरच आपल्याला हा गृह उपयोगी संचातील भांड्याचा वस्तू ह्या मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला याच्यासाठी जर अर्ज करायचा असेल तर आपल्याला M A H A B O C W या साईटवर येऊन अर्ज करावा लागेल. म्हणजे मित्रांनो, गुगलवर फक्त आपल्याला M A H A B O C W असं नाव टाईप करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण Maharashtra building and other construction works या साईटवर रिडायरेक्ट व्हाल आणि त्याच्यानंतर आपण आपली नोंदणी ही करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच नवनवीन योजनांचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.